घाम गाळून यश घडवले जाते या उक्तीला खरे ठरवत बोरगाव येथील सैनिक मोहन स्पोर्ट्स अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी पुन्हा एकदा संपूर्ण जिल्ह्यात आपला डंका वाजवला आहे. नुकत्याच पार पडलेल्या पी you see college जिल्हास्तरीय ज्युडो स्पर्धेत अकॅडमीच्या मुलामुलींनी सुवर्ण पदकांची लयलूट करत बोरगावचे नाव उज्ज्वल केले. यामध्ये मुलींचा सुवर्ण झळाळा. Anuradha Chandrakodi gold medal, Gauri Sontakke gold medal, Amruta Yedure gold medal, Srushti Malge gold medal, Rutuja Kudche silver medal. तर मुलांचा पराक्रम Prathamesh Dakre gold medal, Pawan Wayangade gold medal, Tushar Kumbhar gold medal, Sarthak Kumbhar gold medal, Niranjan Kumbhar gold medal, Mahantesh Heganna gold medal, Indrajit Alankar silver medal पटकावले आहेत. या विजयानंतर संपूर्ण परिसरात उत्साहाचे आणि अभिमानाचे वातावरण निर्माण झाले आहे. खेळाडूंनी मिळवलेली ही कामगिरी फक्त त्यांच्या कष्टाचीच नव्हे, तर अकॅडमीचे संस्थापक सैनिक मोहन डकरे सर यांच्या अथक परिश्रमांची व दूरदृष्टीची ही फलश्रुती आहे. मोहन डकरे सरांच्या मार्गदर्शनाखाली शिस्त, मेहनत व आत्मविश्वास या तीन गोष्टीवर भर देण्यात आला आणि हाच मंत्र विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष मैदानात उतरवून दाखवला. स्पर्धेचे रेफरी म्हणून सूरज शेंडगे सर, शाकंभरी देशपांडे मॅडम, अजय मोने, मलकारी ढवळे यांनी योगदान दिले. आज गावातील व परिसरातील साध्या कुटुंबातील मुले मुली सुवर्णपदके जिंकत आहेत. त्यांना आयुष्याचा नवा आत्मविश्वास मिळत आहे. सैनिक मोहन स्पोर्ट्स अकॅडमी हे केवळ खेळ शिकवण्याचे ठिकाण नसून तरुणाईला योग्य दिशा देणारे प्रेरणास्थान ठरत आहे. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.